आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. अंतरवाली सराटीमध्ये मराठा समाजाच्या बैठकीमध्ये मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर अतिशय गंभीर आरोप केले आहेत. यानंतर सरकारनं मराठा आंदोलकांभोवती कारवाईचा फास आवळण्यास सुरुवात केली आहे. पोलिसांनी संचारबंदी, नाकाबंदी केल्यानं मुंबईकडे जाण्याचा कार्यक्रम जरांगे यांनी रद्द केला असला तरी आज त्यांनी पुन्हा एकदा फडणवीस यांच्यावर आपला संताप व्यक्त केलाय. ते पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते. मनोज जरांगे म्हणाले, सरकारला शेवटची विनंती, मराठ्यांचा रोष अंगावर घेऊ नका. मराठ्यांनी साखळी उपोषण आणि धरणे आंदोलनात करावे. जनता माले की सरकार बघूया. मराठा समाजातील वकिलांना विनंती आहे, ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले त्यांच्यासाठी लढा. वकिलांनी मोफत लढावे, न्यायालयातून जामीन करून घ्या. देवेंद्र फडणवीस हे मुद्दाम करत आहेत, तुम्ही सगळ्यांनी शांततेत राहा, मी बघतो काय करायचे, असे जरांगे म्हणाले. जरांगे पुढे म्हणाले, घटनेनं आम्हाला मूलभूत स्वातंत्र्य दिलंय. संचारबंदी लागू करता मराठ्यांविषयी एवढा खुनशीपणा दाखवता. मराठ्यांच्या बाजूने आमदारांनी बोलायला पाहिजे. तुम्ही नेत्यांसाठी बोलता, पक्षांच्या नेत्यासाठी आमदार बोलत आहेत, पण मी मराठा समाजाशी बोलतोय. ते नेत्यांकडून बोलत आहे, मला दोषी ठरवत आहेत. नेत्याला जातीपेक्षा मोठं समजायला लागलेत. मराठा नेत्यांना सुनावताना जरांगे पुढे म्हणाले, तू नेत्याकडून बोल, पण चूक केली तर सोडणार नाही. मराठा समाजावर माझी निष्ठा आहे, मी फटकळ बोलत आहे असं काहींना वाटेल, पण समाजाविरोधात गेला तर मी बोलेल. मी समाजाला दैवत मानले. जरांगे पुढे म्हणाले, गोरगरीब मराठा समाजासाठी मी लढत आहे. सगळे सोयरे आणि ओबीसीतूनच आरक्षण घेतल्याशिवाय मी मागे हटणार नाही. माझ्या विरोधात बोलायला काहींना सांगितले, नाईलाज असतो पक्षातील आमदार माझ्या विरोधात बोलतील, पण मराठा समाजानं माझ्यासोबत राहावे. फडणवीस हे मराठ्यांविरोधात काम करणारच. सहा महिन्यात मी फडणवीसांवर केलेला आरोप दाखवा, असंही जरांगे म्हणाले. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.